सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना महत्त्वाची अपडेट. सेवानिवृत्तीनंतर महागाई भत्त्यासोबतच हा भत्ता दिला जाणार. चला पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची कामाची बातमी शेअर करायलाही विसरू नका. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आजची बातमी खास ठरणार आहे. ज्याप्रमाणे सरकारी कर्मचाऱ्यांना नोकरीवर असताना पगार आणि विविध भत्त्यांचा लाभ मिळतो, त्याचप्रमाणे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर सुद्धा पेन्शन आणि वेगवेगळे भत्ते उपलब्ध करून दिले जातात. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतरही काही विशिष्ट परिस्थितीत प्रवास भत्ता आणि दैनिक भत्ता उपलब्ध करून दिला जात असतो. याबाबत राज्य शासनाने वेळोवेळी महत्त्वाचे शासन निर्णयसुद्धा निर्गमित केलेले आहे. सामान्य प्रशासन विभागाच्या वीस जून रोजी याबाबत एक सविस्तर शासन निर्णय जारी केलेला असून या निर्णयानुसार आता सेवानिवृत्त अधिकारी आणि कर्मचारी यांना शासनाच्या वतीने न्यायालयीन कामकाज किंवा विभागीय चौकशीसाठी हजर राहावे लागल्यास त्या प्रवासासाठी आता प्रवास भत्ता व दैनिक भत्ता अदा करण्याची स्पष्ट तरतूद करण्यात आलेली आहे. याशिवाय अशा सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना शासकीय विश्रामगृह सवलतीच्या दरात उपलब्ध करून देण्याचेही निर्देश शासन निर्णयात देण्यात आलेले आहे. तसेच वित्त विभागाच्या शासन निर्णयानुसार सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर काही ठराविक कामासाठी प्रवास करावा लागल्यास त्यांना प्रवास भत्ता देण्याच्या तरतुदी नमूद करण्यात आलेल्या आहे. हा निर्णय आजही लागू असून वित्त विभागाच्या शासन निर्णयानुसार सरकारी कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाल्यास त्यांना मिळणारी प्रवास भत्त्याची सवलतीची रक्कम आता संबंधित वारसांना अदा करण्याची ही तरतूद करण्यात आलेली आहे. त्यामुळे संबंधित विभागाकडे योग्य कागदपत्रांसह मागणी केल्यास शासन निर्णयाच्या आधारे आता त्यांना निश्चितपणे लाभ मिळू शकतो.